प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. महाकुंभ मेळ्यातील ज्या मुलीचे फोटो आणि व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल होत आहेत त्या मुलीचं नाव मोनालिसा येथील आहे. मोनालिसा हिच्या सौंदर्याने सर्वांना घायाळ केलं आहे. हार विकणारी साधी मुलगी आता सेलिब्रिटीपेक्षा कमी नाही, पण प्रसिद्धी झोतात आल्यामुळे मोनालिसाला अनेक गोष्टींचा सामना करावा लागत आहे. सध्या सर्वत्र viral girl Monalisa हिची चर्चा रंगली आहे. मोनालिसा हिच्यासोबत फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी अनेक जण तिच्याभोवती गर्दी करत आहेत, ज्यामुळे मोनालिसाला अनेक गोष्टींचा सामना करावा लागत आहे. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये तिच्याभोवती लोकांची गर्दी जमते तेव्हा मोनालिसा हिचं कुटुंब तिच्या बचावासाठी पुढे आलं.